सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सीताफळाची काही जी फळं आहेत ती पूर्णतः परिपक्व न झाल्यामुळे व जे उपभोक्ता आहेत, खाणारे व्यक्ती आहेत, त्यांनी त्याचा वापर न केल्यामुळे अशाच झाडाला ती या ठिकाणी वाळली. या फळाला जे झाडापासून फळ वाढण्यासाठी आवश्यक जे घटक असतात ते प्रोव्हाइड न झाल्यामुळे ही फळं लहान लहान आकाराची राहिली आहेत व पाहिजे त्या प्रमाणात त्यांची वाढ न झाल्यामुळे ती झाडालाच या ठिकाणी वाळली आहेत. अशी फळं आपण जमा करून त्या फळांचं एक उत्कृष्ट प्रकारचं खत तयार करू शकता. ही फळं सर्व जमा करायची व नंतर ती आपण एका याच्यामध्ये त्यामध्ये गाईचं गोमूत्र व शेण टाकून ती फळं व्यवस्थित कुजवायची व नंतर ते झालेलं खत या ठिकाणी आपण वापरू या ठिकाणी शकता. ही अशी फळं जी आहेत ती आपण जमा करायची या ठिकाणी. पुढील व्हिडिओत आपण ते बघणार आहोत कसं तयार करायचं. धन्यवाद.